या विद्यापीठाला, या कमानीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं म्हणून अस्मितेचा लढा निर्धाराने लढणाऱ्या, सामाजिक परिवर्तनाचा लढा त्यागाने लढणाऱ्या, या लढ्यात आपल्या प्राणाची आहुती देणारे, बलिदान देणारे गौतम वाघमारे, पोचीराम कांबळे, जनार्दन मेवाडे, संगीता बनसोडे, अविनाश डोंगरे अशा कितीतरी नामांतरवादी क्रांतीवीरांनी आपले प्राण नामांतराच्या काळात आपल्या प्राणाची आहुती दिली, घरदार उद्ध्वस्त केले. त्या सर्वांना ऑल इंडिया Panther सेना ही मानवंदना देते. माझा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना माझा प्रश्न आहे, ज्या प्रकारे तुम्ही जुन्या शिवसेनेला उजाळा देण्यासाठी आनंद दिघेवरती पिक्चर काढला, तसा पिक्चर तुम्ही या नामांतर लढ्यावरती काढणार का? पेटलेल्या शहीद गौतम वाघमारेच्या वेदना या मांडणार का? खेडोपाडी आमच्या आया बहिणीची आबरू लुटून लग्न दिंड काढणाऱ्या कहाणीला दस्तक देणार का? निष्पाप भीम सैनिकांवर दमनशाही करणाऱ्या पोलिसांची हुकुमशाही दाखवणार का? कोण होते ते? त्यांनी 14 वर्ष हा नामांतराचा वनवा पेटत ठेवला का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला मिळावं म्हणून हा आमचा संघर्ष सातत्याने चालू ठेवला. काय मागत होतो आम्ही? या देशाचे, मानवतेचे, समतेचे, एकात्मतेचे जनक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आम्ही काही बाबरी मस्जिदच्या जागेवर बौद्ध विहार नव्हतो मागत. आम्ही काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचा मुआवजा नव्हतो मागत. आम्ही या देशाचे, मानवतेचे, समतेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मागत होतो. मित्रांनो, आजच्या दिनी निर्धार करा, संकल्प करा, 14 वर्ष आपल्या घरादाराची राख रांगोळी करणाऱ्या या जातीवाद्या मनुवाद्यांना या येणाऱ्या निवडणुकामध्ये धडा शिकवल्याशिवाय आपण सगळे शांत बसू नका. असा निर्धार आज ऑल इंडिया Panther सेनेच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ केदार यांच्या वतीनं करण्यात येत आहे. जय भीम.
जय भीम. जय भीम.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, क्या बताऊं कि मैं कहानी, क्या बताऊं कि मैं कहानी.